नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं कृषी जागर या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 18 जून 2025 रोजी महाराष्ट्रामध्ये कांद्याला काय बाजारभाव मिळालेला आहे ते आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी, कारण आपण या चॅनलवरती दररोज कांदा या पिकाचे चालू बाजारभावाचे व्हिडिओ टाकत असतो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात अगोदर बाजार समिती आहे कोल्हापूर. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 4370 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 500 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 2200 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 1200 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 1872 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 200 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 1600 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 900 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे चंद्रपूर. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 540 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 1300 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 2000 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 1700 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे मुंबई. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 11,795 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 1000 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 2000 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 1500 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे solapur. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 19,006 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 100 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 2200 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 900 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे नागपूर. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 780 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 1000 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 1600 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 1400 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे अमरावती. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 345 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 600 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 2200 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 1400 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे सांगली. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झाली आहे 3512 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 500 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 2200 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 1350 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे पुणे. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 8037 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 500 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 2000 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 1250 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे कर्जत ahmednagar. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 285 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 500 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 1500 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 1000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे येवला. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 5000 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 150 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 1559 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 1225 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे नाशिक. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 3985 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 300 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 2000 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 1500 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 22,000 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 600 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 2400 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 1500 रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी बंधूंनो, हे होते महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील कांदा या पिकाचे चालू बाजारभाव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.